आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, गुलाब कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? A Bharat, B Britain, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिटन देशाचे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त डाळिंब उत्पादन होते? A Kerala, B Assam, C Maharashtra, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाच्या बिया खाल्ल्याने मांजर मरू शकते? ए पपई, बी डाळिंब, सी आंबा, डी लिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पपईच्या बिया. पुढचा प्रश्न आहे, घुमर कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra आणि डी उत्तर प्रदेश. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, प्लॅस्टिक नष्ट व्हायला किती वर्ष लागतात? ए 300 वर्ष, बी 450 वर्ष, सी 200 वर्ष, डी 100 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 450 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पानाचा रस पिल्याने मुतखडा आजार बरा होतो? ए चिकू, बी मेहंदी, सी डाळिंब, डी रामफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मेहंदीचे पान. पुढचा प्रश्न आहे, माकडाचे जीवनकाळ किती वर्षाचे असते? ए 10 वर्ष, बी 20 वर्ष, सी 25 वर्ष, डी 30 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 25 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? A Mumbai, B Pune, C Ahmednagar आणि डी कोल्हापूर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अहमदनगर जिल्हा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.